विद्यार्थ्यांवर मूळ संस्कार हे प्राथमिक शिक्षक करत असतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम उपयुक्त ठरतात. पुस्तकी अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांनी विविध कला, चांगले छंद जोपासावेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम जिल्हा परिषद शाळा नेहमीच करत असते. तर नांदगाव येथील जिल्हा परिषद शाळा या शाळेमध्ये शिक्षक नेहमीच विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन विविध कार्यक्रम ह्या शाळेमध्ये घेतले जात असतात. तर मनोर येथील नांदगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये काल अठ्ठावीस फेब्रुवारीला शुक्रवारी वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन नांदगावच्या सरपंचा नेत्रा नितीन कुराडा यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तर शाळेच्या वार्षिक स्नेह संमेलनाची सुरुवात श्री गणेशाच्या नृत्याने झाली. त्यानंतर यावेळी शाळेतील चिमुकल्यांनी तसेच बाळ गोपाळांनी सुंदर असे विविध प्रकारचे नृत्य नाटक यावेळी सादर केले. तसेच या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी उपसरपंच पवन सवरा, शिक्षण समितीचे अध्यक्ष रवी आंबात, तसेच शाळेचे शिक्षक, आजी माजी विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. News police reporter Apu Bukle, Nandgaon.